जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई मुंबई वाशी मार्केटचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. मुंबईमध्ये कांदा, बटाटा व लसूण याचे बाजारभाव पाहणार आहोत. युपी एखादे वक्कल सव्वीस रुपयांनी विकले गेले तर गुजरात वेपर्स पस्तीस ते चाळीस रुपये असा बटाट्यांना गुजरात बटाट्यांना बाजारभाव होता. तर एम पी बटाटे पस्तीस ते चाळीस रुपये असा बाजारभाव एम पी बटाट्यांना होता. तर महाराष्ट्र तळेगाव कच्चा अठ्ठावीस ते पस्तीस, मंचर वेपर्स तीस ते पस्तीस, सातारा वेपर्स तीस ते पस्तीस असा बाजारभाव होता. कांदे जुने कांदे गोळे कांदे साठ ते पासष्ट रुपये, एक नंबर कांदा पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत विकला गेला. नवीन कांदे फुल ड्राय सुकलेले मोठी साईज पन्नास ते पंचावन्न रुपये, कांदे एक नंबर पंचेचाळीस ते एकोणपन्नास रुपये, दोन नंबर चाळीस चव्वेचाळीस रुपये, ठीकठाक पस्तीस ते एकोणचाळीस रुपये, ठीकठाक नंबर चार पंचवीस ते तीस रुपये, गोल्टा पंचवीस ते तीस, गोल्टी चिंगळी दहा ते वीस रुपये असा बाजारभाव होता. कर्नाटकमधील ड्राय कांदे सुकलेले पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत विक्री झाली. गुजरात तीस ते पंचेचाळीस रुपये तर सफेद कांदे शेहेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत होते. उटी बंपर लसूण तीनशे वीस ते तीनशे पन्नास रुपये असा बाजारभाव उटी लसणाला होता. तर देशी लसूण हा तीनशे ते तीनशे वीस रुपयापर्यंत विकला गेला. चायना परदेशी लसूण दोनशे पन्नास ते तीनशे वीस रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.